गुरुकुल कॉन्व्हेंट शाळेचा रहिवासी नागरिकांना होणारा त्रास थांबवा. महिला रहिवासी नागरिकांची गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे तक्रार. बातमी पुसद. श्रीरामकुल येथील शाळेची इमारत नसणाऱ्या व घर बांधकाम परवानगी असणाऱ्या खोल्यात भरत असून या शाळेचा अनधिकृतपणे वापर व त्रास होत असल्यामुळे श्रीरामपूर येथील नागरिकांनी शाळेवर कारवाई संदर्भात गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे केली ठोस कार्यवाहीची मागणी. सविस्तर वृत्त असे की, ग्रामपंचायत श्रीरामपूर पुसद येथील जिल्हा परिषद शिक्षक कॉलनी येथे गुरुकुल नावाने कॉन्व्हेंट असून ती शाळेच्या इमारतीत नसून घराची परवानगी घेतलेल्या खोल्यांमध्येच भरत असून सदर कॉन्व्हेंटचा सर्रासपणे वापर असून येथील रहिवासी नागरिकांना याचा नाहक त्रास होत असल्याची तक्रार अनेक दिवस पंचायत समिती प्रशासन विभागात देऊनही कोणतीही कारवाई झाली नाही. सदर कारवाईच्या अनुषंगाने आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामपूर ग्रामपंचायतचे सरपंच आशिष काळबांडे व श्रीरामपूर येथील महिला रहिवासी नागरिक यांनी सहाय्यक गटशिक्षणाधिकारी संजय राठोड व गटशिक्षणाधिकारी धीरज आडे यांच्या कक्षात कार्यवाही संदर्भात हे ठिय्या आंदोलन केले व मागील दिलेल्या निवेदनाचे स्मरणपत्र देऊन शाळेचा नाहक त्रास होत असल्याने समिती नेमून कोणतीही कारवाई होत नसून ठोस कारवाई संदर्भात महिलांनी आक्रमक भूमिका घेतली व सात दिवसात कारवाई करू असे ठोस आश्वासन गटशिक्षणाधिकारी धीरज आडे यांनी उपस्थित महिला व नागरिकांना दिले. सात दिवसात कारवाई न झाल्यास आम्ही आमरण उपोषण व जिल्हा कलेक्टर कार्यालयात उपोषण करू असा इशारा रहिवासी नागरिकांनी दिला. अनाधिकृतपणे वापर व नागरिकांना होणारा त्रास व शासनाची ग्रामीण भागातील असलेली मान्यता व एवढा भोंगळ कारभार असून सुद्धा कारवाई होत नाही. सात दिवसात कोणती ठोस कारवाई होते याकडेच नागरिकांचे लक्ष लागले आहे. Samta News Marathi, शहर परिसर वार्ता, पुसद.
पत्र दिलं म्हणजे तुम्ही दोन रूम मध्ये शाळा देऊ देता, म्हणजे तुम्ही ऍक्शन काहीच घेणार नाही. आत्ताच तुम्ही दोन मिनिटाखालीच बोललेत ना, मंत्रालयाचं पत्र आहे म्हणून आम्ही काही, हे तुमचं उत्तर आहे का आम्हाला? नाही नाही, हे उत्तर सहा हे आहे का आजचं?
आम्ही त्याच विषय कसा आहे त्यांना
स्थानिक लेवलचे अधिकारी म्हणून तुम्ही ऍक्शन घेणं
हा, नाही नाही नाही, हे
हां,
बंधनकारक आहे.
हा.
म्हणून आम्ही काय केलं, त्यांना शासन.
चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आ- पंचायत समितीला याकरिता आलो की यापूर्वी आम्ही इथे निवेदन दिलं होतं.
मोबाईल सायलेंट करा.
आमच्या श्रीरामपूरमध्ये गुरुकुल नावाची शाळा ही अवैधरित्या सतरा वर्षापासून चालू आहे. आज रोजी त्या शाळेचं पुष्कळ मोठं रूपांतर झालेलं आहे आणि त्या ठिकाणी विद्यार्थी एवढे झाले आहे की त्या आमच्या लोकांना, नागरिकांना तिथं त्रास होत आहे. आणि एखाद्या वेळेस तिथं जेव्हा शाळा सुटते आणि आमचे नागरिक जा जात असतात, अनेक छोटे मोठे ॲक्सिडेंट झाले. मोठा ॲक्सिडेंट होऊ नये व एखादी अप्रिय घटना घडू नये याकरिता आम्ही या ठिकाणी आलो आहे. ॲक्च्युअल जर का पाहिलं तर त्या शाळेची मान्यता श्रीरामपूरला नाहीच आहे.
आणि ते जी शाळा आहे ती इलिगल आमची एका घरात भरवण्यात येत आहे, तिला कोणतीही शाळेची इमारत नाही आहे, अशा ठिकाणी ही शाळा भरवण्यात येत आहे. आणि भविष्यामध्ये कोणतीही अप्रिय घटना घडू नये करिता ही शाळा आमच्या श्रीरामपूरची नसून ही वडसदची आहे, ती वडसदची शाळा वडसदला पाठवण्यात यावे याकरिता आम्ही या यापूर्वी निवेदन दिले आणि त्या निवेदनावर आजपर्यंत कोणतीही कारवाई नाही झाली. याकरिता आम्ही स्मरणपत्र देण्याकरिता इथं बी डी ओ साहेबांना भेटण्याकरिता एवढे लोक आलेलो आहोत. जर का ही शाळा लवकरात लवकर बंद नाही झाली किंवा या शाळेला जर का लवकरात श्रीरामपूरच्या बाहेर नाही टाकलं तर आम्ही सर्व इथे आलेले नागरिक आमरण उपोषणाला कलेक्टर ऑफिसला बसील हे या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छित आहे.
माननीय आशिष भाऊ काळबांडे यांनी जो विषय घेतला आहे आणि नागरिकांच्या म्हणण्यानुसार हा विषय की आम्ही ह्या विषयासाठी पडताळणीसाठी मी माझ्या तालुका स्तरावर आहे की नाही ग- विस्तार अधिकारी आणि केंद्रप्रमुख अशी ग समिती गठीत केलेली आहे आणि समितीसाठी पण ते समिती गठीत करून ते समिती चौकशीला पण गेलेली आहे. त्यासाठी आहे की नाही आम्ही तीनदा चौकशी केली आमची, म्हणजे त्या वारंवार तीनदा आम्ही जाऊन तिथं शाळेवर भेट दिली आहे. चौकशी अजून चालू आहे आमची. चौकशी अंतिम आम्ही अहवाल सादर करणार आहोत.
अ, सर, समित्या ह्या नेहमीच गठीत होतात आणि चौकशी चालू राहते, परंतु हे जे नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांची जी समस्या आहे की ते आमूलाग्र म्हणजे त्वरित त्याच्यावर कारवाई होई या दृष्टीकोनातून आपण काय करणार आहात?
हां, नक्कीच आम्ही काय करणार आहे, चौकशी अंती जो काही हे राहील त्यानुसार आम्ही ॲक्शन घेणार आहोत.
बरं सर, यासोबत दुसऱ्या पण.